नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया पेन्शनमध्ये बंपर वाढ, अचानक सरकारचा मोठा निर्णय. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना ईपीएफओने अलीकडेच खासगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे देशभरातील लाखो कर्मचाऱ्यांच्या पगार आणि पेन्शनमध्ये लक्षणीय वाढ होणार आहे. या नवीन धोरणाचा सखोल आढावा घेऊयात. नवीन धोरणाची प्रमुख वैशिष्ट्ये. वेतन आणि पेन्शन वाढीचे महत्त्वाचे मुद्दे. ईपीएफओने घेतलेल्या नवीन निर्णयानुसार कर्मचाऱ्यांच्या मासिक वेतनासोबतच त्यांच्या भविष्य निर्वाह निधीमध्ये जमा होणाऱ्या रकमेतही वाढ होणार आहे. या निर्णयामुळे नियोक्ता आणि कर्मचारी या दोघांच्याही योगदानात वाढ होईल, ज्यामुळे ईपीएफ खात्यात जमा होणारी एकूण रक्कम लक्षणीय प्रमाणात वाढेल. भविष्य निर्वाह निधी भविष्य निर्वाह निधीच्या शिल्लकेवर होणारा परिणाम. नवीन धोरणामुळे कर्मचाऱ्यांच्या ईपीएफ खात्यातील शिल्लक रक्कम वेगाने वाढण्यास मदत होईल. व्याजदरात झालेल्या वाढीमुळे या शिल्लक रकमेवर मिळणारे व्याजही वाढेल. यामुळे दीर्घकालीन बचतीला चालना मिळेल आणि निवृत्तीनंतरच्या काळासाठी एक मजबूत आर्थिक आधार तयार होईल. पेन्शन लाभामध्ये सुधारणा. नवीन धोरणाअंतर्गत कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या पेन्शनच्या रकमेतही वाढ होणार आहे. ही वाढ निवृत्तीनंतरच्या जीवनात आर्थिक स्थैर्य प्रदान करण्यास मदत करेल. वाढीव पेन्शन रक्कम महागाईशी सामना करण्यास आणि निवृत्तीनंतरच्या गरजा भागवण्यास उपयुक्त ठरेल. कर्मचाऱ्यांसाठी आर्थिक फायदे. वाढीव मासिक बचत. नवीन धोरणामुळे कर्मचाऱ्यांच्या मासिक बचतीत वाढ होईल. ईपीएफ मध्ये जमा होणारी अधिक रक्कम भविष्यातील आर्थिक गरजा पूर्ण करण्यास मदत करेल. नियमित बचतीची ही सवय दीर्घकालीन आर्थिक नियोजनासाठी फायदेशीर ठरेल. नियोक्त्यांच्या योगदानात वाढ. नवीन धोरणानुसार नियोक्त्यांच्या योगदानातही वाढ होणार आहे. हे वाढीव योगदान कर्मचाऱ्यांच्या ईपीएफ खात्यात थेट जमा होईल, ज्यामुळे एकूण बचत रकमेत वाढ होईल. यामुळे भविष्यातील आर्थिक सुरक्षितता वाढेल. व्याज लाभात वाढ. ईपीएफ खात्यावर मिळणाऱ्या व्याजदरात झालेल्या वाढीमुळे जमा रकमेवरील व्याज उत्पन्नही वाढेल. चक्रवाढ व्याजाच्या लाभामुळे दीर्घकालीन बचतीत मोठी वाढ होईल. भविष्यातील फायदे. निवृत्तीनंतरची आर्थिक सुरक्षा. वाढीव पेन्शन रक्कम निवृत्तीनंतरच्या काळात आर्थिक स्थैर्य प्रदान करेल. नियमित उत्पन्नाचा हा स्रोत वृद्धापकाळातील खर्च भागवण्यास मदत करेल. आकस्मिक खर्चासाठी आर्थिक तरतूद. ईपीएफ मधील वाढीव शिल्लक रक्कम आकस्मिक वैद्यकीय खर्च किंवा इतर तातडीच्या गरजांसाठी आर्थिक सुरक्षा कवच म्हणून काम करेल. दीर्घकालीन गुंतवणूक लाभ. नियमित बचत आणि चक्रवाढ व्याजामुळे ईपीएफ खात्यातील रक्कम दीर्घकालीन गुंतवणुकीचे एक उत्तम साधन बनेल. कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचे मुद्दे. नियमित योगदान योगदान महत्त्वाचे. या योजनेचा पूर्ण लाभ घेण्यासाठी कर्मचाऱ्यांनी त्यांचे नियमित योगदान सुरू ठेवणे महत्त्वाचे आहे. खात्याचे नियमित परीक्षण, ईपीएफ खात्यातील शिल्लक रक्कम आणि व्याज जमा याची नियमित तपासणी करणे आवश्यक आहे. भविष्यातील नियोजन. वाढीव बचत आणि पेन्शन लाभाचा विचार करून भविष्यातील आर्थिक नियोजन करणे महत्त्वाचे आहे. ईपीएफओच्या नवीन धोरणामुळे खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांच्या आर्थिक भविष्यात सकारात्मक बदल होणार आहे. वाढीव वेतन, पेन्शन आणि ईपीएफ योगदान यामुळे कर्मचाऱ्यांना दीर्घकालीन आर्थिक सुरक्षितता मिळेल. या धोरणाचा लाभ घेण्यासाठी कर्मचाऱ्यांनी त्यांचे आर्थिक नियोजन काळजीपूर्वक करणे आवश्यक आहे. हे धोरण खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण आर्थिक सुर सुधारणा ठरणार आहे, जी त्यांच्या भविष्यातील आर्थिक स्थैर्याला बळकटी देईल. धन्यवाद.